ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. संजयाचे शेवटचे निवेदन, भाग दुसरा. ओव्या आहेत सोळाशे सतरा ते सोळाशे एकवीस आणि गीतेचा श्लोक आहे सत्याहत्तरावा. संजय आता गीतेचा उपसंहार आवरता घेत आहे.
श्लोक सत्याहत्तरावा. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अत्यद्भुतम हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामी च पुनः पुनः. हरीच्या त्या अतिशय अद्भुत रूपाचे पुन्हा पुन्हा स्मरण होऊन हे राजा मला अतिशय आश्चर्य वाटत आहे व पुन्हा पुन्हा मी हर्ष पावत आहे.
मग उठवणी म्हणेन रूपा श्रीहरीची या विश्वरूपा देखील या उगा कापा असो लाहसी.
मग हर्षाच्या वेगात उभा राहून संजय म्हणाला, राजा, श्रीहरीच्या विश्वरूपाला पाहिले असता तू उगा कसा राहू शकलास?
न देखणेनी जे दिसे नाहीपणेची जे असे विसरे आठवे ते कैसे चुकवू जाता.
न पाहण्याने जे दिसते, नाहीपणाने जे आहे, विसरण्याने म्हणजे विसरू म्हटले तरीही जे आठवते ते आता कसे चुकवू?
देखोनी चमत्कारू की जे तो नाही पैसारू मजही सकट महापुरू नेत आहे.
श्रीहरीचे विश्वरूप पाहून त्याचा तो नुसता चमत्कार मानण्यास सुद्धा त्या ठिकाणी अवकाश नाही. हा विश्वरूपी महापूर माझ्याही सकट वाहून नेत आहे.
ऐसा श्री कृष्णार्जुन संवाद संगमी स्नान करुनी देत असे तिळदान अहंतेचे.
याप्रमाणे श्री कृष्णार्जुन संवादरूपी संगमात स्नान करून संजय अहंकाराला तिलांजली देत आहे.
तेथ अवसरे आनंदे अलौकिकही काही स्फुंदे श्रीकृष्ण म्हणे सगदगदे वेळोवेळा.
तेव्हा न सावरणाऱ्या आनंदाने त्याला काही अलौकिकही गहीवर येऊन सद्गदित कंठाने श्रीकृष्ण श्रीकृष्ण असे वेळोवेळा म्हणत होता.
संजय श्लोकात सांगत आहे की त्याला श्रीकृष्णांचे ते अद्भुत असे विश्वरूप पुन्हा पुन्हा आठवत होते व तो आश्चर्यचकित होत होता. भगवंतांच्या रूपाला संजय अद्भुत म्हणत आहे, म्हणजे त्याने हा उल्लेख विश्वरूपासंबंधीच केलेला दिसून येतो. यावरून भगवंतांचे अद्भुत विश्वरूप संजयाने पाहिले की नाही अशी शंका घेण्याचं कारण नाही. ते विश्वरूप संजयालाही दिसलेलं आहे व ते तो परत परत आठवत आहे. ते रूप आठवले की तो आनंदित होत आहे असं वर्णन स्वतः व्यासांनीच केलेलं आहे. त्यामुळे अशी शंका घेण्याला कारणच राहत नाही. एकूण श्रीकृष्णांचा अद्भुत संवाद व रूप पुन्हा पुन्हा आठवून संजय अतिशय आनंदित होत होता. ज्ञानदेव संजयाची तो संवाद ऐकून कशी स्थिती झाली त्याचे सविस्तर वर्णन करतात. त्यांनी त्याच्या अष्टसात्विक भावांचं वर्णन केलं. आता ते त्याने पाहिलेल्या विश्वरूपाची मीमांसा करतात.
संजयाला भगवंतांच्या त्या अद्भुत अशा विश्वरूपाचे सुद्धा वारंवार स्मरण होत होते. त्याला आताही ते विश्वरूप आठवलं व तो एकदम उठून उभा राहिला आणि धृतराष्ट्राला म्हणाला की राजा, भगवंतांचे विश्वरूप पाहूनही आपण स्तब्ध कसे काय राहू शकलात? आपल्याला नाही का आनंद झाला? कोणाला शंका येईल की रूप पाहणे हे तर डोळ्यांचे काम आणि धृतराष्ट्र तर चर्मचक्षुनी आंधळा असता तो ते रूप कसे पाहू शकेल? मग ज्ञानदेवानी संजयाच्या मुखी घातलेला हा प्रश्न अस्थानी नाही का? त्याचे उत्तर ज्ञानदेवच देत आहेत. आता धृतराष्ट्र जरी चर्मचक्षुनी आंधळा असला तरी ते विश्वरूप चर्मचक्षुनी पाहता येणारे असे नव्हतेच. ते चर्मचक्षुनी न पाहताही दिसते, ते नास्ती रूपाने असतेच, त्याला चुकवता येणारच नाही. अकराव्या अध्यायात अर्जुनाने सुद्धा ते विश्वरूप पाहावे लागू नये म्हणून डोळे मिटून घेतले, तरी मिटलेल्या डोळ्यांपुढे सुद्धा त्याला ते विश्वरूप दिसतच होतं असं वर्णन ज्ञानदेवानी अकराव्या अध्यायात केलं होतं. ज्ञानदेव त्या रूपाची मीमांसा करताना म्हणतात की ते रूप चर्मचक्षुनी नाही तर ज्ञानचक्षुनी पाहायचं असल्यामुळं धृतराष्ट्राला सुद्धा ते रूप पाहता आलं असतं. संजयाला विसरू म्हटले तरी ते रूप विसरता येत नव्हतं. ते रूप पाहून आश्चर्य किंवा आनंद मानावा एवढाही अवसर उरत नव्हता, कारण त्या आनंदाचा महापूर संजयाला वाहून नेत होता. ते रूप आठवताच दुजे पण राहत नाही, मग पाहणाऱ्या सकट सर्व विश्वच त्या विश्वरूपाच्या पुरात वाहून जाते. अशा प्रकारे श्री कृष्णार्जुनांच्या संवादरूपी संगमात स्नान करून तो अहंतेची तिलांजली देत आहे. तो संवाद आठवून तो त्याच्याशी एकरूप होत आहे असे धृतराष्ट्राला संजयनं सांगितलं. त्याला अत्यानंद होत होता व त्या अलौकिक आनंदात गहीवर दाटून येत होता. मग त्याला मुखाने आणखी काही सांगताच येईना. मग तो केवळ श्रीकृष्ण म्हणे सद्गदे वेळोवेळा श्रीकृष्ण श्रीकृष्ण असं म्हणत राहिला. ज्ञानदेवानी संजयावर झालेल्या श्रीकृष्णार्जुन संवादाच्या परिणामाचं प्रभावी चित्रण केलेलं आहे. संजयाला एक भगवत भक्ताच्या रूपात त्यांनी प्रस्तुत केलं आहे. गीतेतही संजयाची भूमिका केवळ निवेदक म्हणून राहिलेली नाही. ज्ञानदेवांनीही हा अवसर साधून संजयाचे भगवत भक्त स्वरूपात चित्रण केलं आहे व ज्ञानेश्वरीच्या वाचकाची सुद्धा अशीच संजयासारखी अवस्था व्हावी याकडे संकेत केलं आहे. नंतर ज्ञानदेवाने संजयाच्या बोलण्याचा धृतराष्ट्रावर काय परिणाम झाला ते विस्ताराने सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.